नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. सध्या आपण मांजर्डे येथील सुधीर साळुंखे यांच्या बागेत आहे. काल दोन दिवस मोठ्या पावसात दोन हे प्लॉट सापडले. फुल फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट आहे, जे फुल फ्लॉवरिंगमध्ये बाग चालू आहे आत्ता. आणि सलग दोन दिवस पावसात बाग भिजते, पण कुठेही प्लॉटमध्ये कुजवा किंवा घडात पाणी किंवा गळ असे अजिबात प्रकार नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की झाडांना ज्या जखमा केल्या त्या जखमेतून पाणी इतकं पाझरलं की खोडं पूर्ण ओली झाली. हिथं आता आपण बघतोय, इथं झाडाला जखम केल्या, बघा ध्यान देऊन, इथून वर झाड पूर्ण वाळलं आहे आणि इथून खाली मात्र पूर्ण झाड ओलं चिंब झालेलं आहे. म्हणजे ही जी साल आहे ती पूर्ण भिजलेली आहे, ध्यानात घ्या, पूर्ण झाड साल भिजलेली आहे. मी बऱ्याच वेळा सांगतोय, आपणाशी चर्चा करत असताना त्याचा प्रत्यक्ष डेमो म्हणून देतोय आपण. हे जे ओलांडा आहे हा ओलांडा मात्र पूर्ण वाळलेला आहे, अजिबात ही कुठं ओला नाही आहे. पण जिथं जखम केली तिथून मात्र हे झाड पूर्ण भिजलेलं गेलं आहे. म्हणजे असे अखंड प्लॉटमध्ये अशी परिस्थिती आहे. जवळजवळ दोन एकराचा मोठा प्लॉट आहे. बघता बघता प्लॉट हा हातातनं गेला असता, पण निव्वळ आणि निव्वळ झाडाला जखमा केल्यामुळं हा प्लॉट अत्यंत चांगल्या पद्धतीनं हातात आला. कोणतीही झाडं बघा, अगदी पूर्ण झाड तुम्हाला चिंब भिजलेलं दिसतंय. ह्या परिस्थितीत जर आपण वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्स फवारतो, औषधाची नावं नाही घेत पण अनेक प्रकारची औषधं आपण बागेला फवारतो आणि इतकं मोठं नुकसान आर्थिक आणि झाडालाही करून घेतो की त्याचा खूप मोठा त्रास वेलीला आणि आपल्या खिशाला सुद्धा होतो. हे झाड अक्षरशः हाताला चिंब ओलं लागतंय हे झाड, असं आहे. म्हणजे इतके जर पाण्याचं प्रेशर जे वेलीचवर जे तयार होतं आणि त्यातनं जे आपण जे सांगतोय की हा जो बंच आहे हा बंच पूर्णपणे सुक्का बंच आहे, अजिबात ह्या बंचमध्ये कुठेही आपल्याला पाणी दिसत नाही आणि गळ आणि कूज हा प्रकारच इथं आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण एकच आहे की झाडावर आलेलं जे टर्गर प्रेशर आहे ते टर्गर प्रेशर आपण इथं कमी करतोय.
मुळाने उचललेलं पाणी पानातून बाष्पीभवन होऊन बाहेर नाही गेलं, ध्यानात घ्या, मुळाने उचललेलं पाणी ह्या पानातून जर बाष्पीभवन होऊन नाही गेलं तर त्याचं एक प्रेशर निर्माण होतं आणि ते प्रेशर ह्या घडावर येतं आणि ह्या घडावर प्रेशर आलं की त्यातनं पाणी बाहेर येतं. ही अत्यंत कमकुवत जागा आहे बेलीची सध्या, आणि ह्यातनं पाणी बाहेर आलं की इथं कूज चालू होते आणि अशी कूज झाली की मग आपण त्याला कोणत्याही प्रकारची औषधं फवारली तर ती तात्पुरती थांबते एक दोन तीन तासासाठी आणि पुन्हा पुढं कूज चालू होते. ह्यासाठी बागायतदार मित्रांनो, जर दव असेल, धुकं पडत असेल, फ्लॉवरिंगमध्ये असेल बाग आणि अशी जर कुजत असेल किंवा त्रास होत असेल तर सलग एक दोन तीन चार दिवस जरी झाडाला तुम्ही जखमा केल्या तर झाड जात नाही आहे. हे झाड बघतोय आपण की ते पूर्ण पूर्ण भिजलेलं झाड आहे. अक्षरशः तुम्ही तुमच्या बागेत प्रॅक्टिस करून बघा, तुमचा पैसा इतका प्रचंड वाचेल औषधांचा आणि रिझल्ट एवढे खतरनाक मिळतील. मी नेहमी सांगतोय की बागेत काम करायला पाहिजे, बागेतलं काम करायला पाहिजे. अगदी दडप्यात जरी आपण बघितलो, म्हणजे अगदी अशा चिवंद्यात म्हणजे आतल्या बाजूला जरी बघितलं तरीसुद्धा प्लॉटमध्ये आपल्याला कुठेही गळ आणि कूज दिसत नाही आहे. ध्यानात घ्या, एवढा मोठा बंच आहे हा, पण अजिबात इंच हललेलं नाही आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, जखमा करण्याचा प्रयत्न करा. दव असलं, पाऊस नसला तरीसुद्धा जखमा केल्या की झाड जात नाही आहे, चिंता करायची अजिबात आवश्यकता नाही आहे. ह्या पद्धतीने प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा. आपण सुधीर साळुंख्यांनाच विचारूया काय पद्धतीनं प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न केला.
हा, नमस्ते. अ, काय नाही, कुंभार साहेबांच्या शेड्यूलप्रमाणेच आपण काम करत गेलो आणि मला एक असं सांगा असं वाटतंय की आता ते मार्केटला इतकी लोकं झालीत की लोक पहिले शेतकरी आधी कॉन्फिडन्सनं राहायला पाहिजे की मी करतोय हे काम अगदी परफेक्ट करतोय आणि कोणाचंही काही ऐकून हे मारू का ते मारू का असले प्रकार अजिबात करू नका. अगदी शि सिम्पलमध्येच काम, अगदी मॅजिक स्प्रे आहे, कुठला मास्टर स्प्रे आहे ती आणि कुठले दोन तीन स्प्रे चांगले ह्याप्रमाणे काम केलं तर मलासुद्धा ह्या वर्षी मलासुद्धा काही दिवसापूर्वी असा त्रास व्हायचा अगोदर की गळीचा कुजीचा त्रास व्हायचा, पण शांत काम केलं की सगळं रिझल्ट ओके मिळतात. आणि बाहेरचे मारा लोकांच्या सांगण्याप्रमाणे कुठलीही औषध गोळीला मारू ती मारू काही मारण्यात अर्थ नाही.
हे जखमेचं सांगा.
अशा पद्धतीने काम मी केले. काल जखमा करून घेतल्या. काल कुंभार साहेबांचा माझा फोन झाला की बाबा एकोणचाळीसावा दिवस आहे, म्हणजे अडतीस एकोणचाळीसावा दिवस चालू आहे, काय करावं, म्हणजे ॲडव्हान्समध्ये फक्त तुम्ही जरा राहत जावं. म्हणजे ज्यावेळेला बागाची फॉरिंग स्टेज येते एक चार पाच दिवसात वातावरण परिस्थिती बघून आपण ते काम हाताळावं. आणि त्यापासून मला त्यांनी सांगितलं काल की तुम्ही जखमा करून घ्या. माझ्या काय डोक्यात नव्हतं जखमा करायचं, <laughs> मी जखम तरी पण म्हणले करा म्हणून मी करून घेतलं. तर मला खरोखर आज सुद्धा रिझल्ट एक नंबर रिझल्ट आला. तर
ह्यात कुठल्याही प्रकारचे पैसे किंवा हे जी घ्यायची आवश्यकता नसते, काही खर्च नाही आहे ह्यात. इथं एक झाड चुकून राहिले बघा, जखम करायचं. तर ह्या झाडांना अजिबात हे नाही आहे आणि ह्याच्या प्रत्येक बंचमध्ये थोडं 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 आपल्याला पाणी दिसतंय. म्हणजे हे बघा, हे पाणी अगदी बारीक जर आपण बघितलं तर ह्या बंचमध्ये आपल्याला पाणी दिसतंय. ह्यासाठी जखमा करून कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.